सार्थ श्रीदासबोध दशक तेरावा समास पाचवा श्री श्रीराम समर्थ कोणी एक दोघे जण पृथ्वी फिरती उदासीन कालक्रमणी लागून कथा आरंभिली श्रोतापुसे वक्तयासी सांगाजी वरविसी वक्तामणे श्रोतयासी सावध स्त्री पुरुषे होती उभय तामदे एक रूपेची वर्तती भिन्न नाही काही एक काळ लोटला असे एक पुत्र झाला कार्यकर्ता आणि भला सर्व विषयी पुढे तयासी झाला कुमार तो पित्या हुन्यातुर काही तदर्थ चतुर व्यापकपणे तेने व्याप उदंड केला बहुत कन्या पुत्र झाला उदंड लोक संधीला नाना प्रकारे त्याचा पुत्र ज्येष्ठ तो अज्ञान आणि रागिट अथवा चुकता नीट संहार करी पिता उगाच बैसला लेके बहुत व्याप केला सर्वज्ञ जाणता भला ज्येष्ठ पुत्र नातू त्याचे अर्थ जाणे पण तू तो काहीच नेणे चुकता संहारणे ने महाक्रोधी लेख सकळांचे पालन करी नातू मेळवी वरिचा वरी पण तू चुकल्या संहार करी अकस्मात नेमस्तपणे वंश वाढला विस्तार उदंडची झालाय सा बहुत काळ गेला रूप विस्तार वाढता गणवेना वडिला परस्परे बहुत पडिला उदंड घर कलो लागला तेने कित्येक सवार झाला विपट पडले थोर थोराला बेबंद झाले नेणपणे भरी भरले मग ते अवघेच सवारले जैसे यादव निमाले बापलेक ना तू पण तू सकळांचा कन्या पुत्र हे तू मातू अनु मात्र नाही। ऐसी कहाणी जो विवरला तो जन्मापासून सुटला श्रोता बघता झाला प्रचिती ऐसी कहाणी अपूर्वज येते उदंड वेळ होत जाते इतके बोलून गोसावी ते निवांत झाले ऐसे बोलणे कहाणी सरो तुमचे अंतरी भरो ऐसे बोलणे विवरो कोणीतरी चुकत वाकत आठवले तुके संकलित बोलिले नपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती ऐसी कहाणी निरंतर विवेके ऐकती जे नर दास म्हणे जगोद्धार तेची करीती त्या जगोद्धाराचे लक्षण केले पाहिजे विवरण सार निवडावे निरूपण यास बोली जे निरूपणे प्रत्ये विवरावे नाना तत्व कोडे उकलावे समजता समजता व्हावे निसंदेह विवरोन पाहता अष्टदेह पुढे सहजच निसंदेह अखंड निरूपणे राहे समाधान तत्वांचा गलबला जेथे निवांत कैचे असेल तेथे या कारणे गुल्ली परते कोणी के असावे ऐसा सूक्ष्म संवाद केलाच करावा विशद पुढील समासिल बोध सावध का इथे श्रीदास बोधे संवादे कहाणी नाम समास वाचवा श्रीराम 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 श्री